नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक बाजऱ्याच्या प्लॉटमध्ये की बाजऱ्याचा प्लॉट पाहिजे तर असा पाहिजे. तर मित्रांनो, बघू शकता आपण की बाजरं हे परिपक्व अवस्थेमध्ये की मस्तपैकी दाणे भरालेले आहे. तुम्ही बघू शकतात की बाजरं किती व्यवस्थितपणे सेट झालेलं आहे. जवळजवळ हे आता महिन्याभरावर आपलं काढणीला येणार आहे आणि पूर्णपणे सेट झालेलं आहे. मित्रांनो, हाईट जर बघू शकता तुम्ही तर बघू शकता हाईट आपली जवळजवळ 6 ते 7 फूट हाईट आहे, एकदम व्यवस्थित हाईट आहे. तर मित्रांनो, हे आपलं बाजरं निर्मल कंपनीचं एक बाजरं आहे. आपणही आपल्या आपल्या शेतामध्ये लावू शकतो. बघू शकतात की मस्तपैकी बाजरं हे बहरलेलं आहे आणि परिपक्व अवस्थेमध्ये आहे. तर मित्रांनो, याच्या आपण फक्त याला 2 डोस खताचे दिले होते, जे काही नत्रस्फुरद पालात असेल किंवा NPK स्वरूपातील आपण एक 10-26 किंवा 3-15 इथं वापरलेले आहे. 2 प्रकारचे खताचे डोस दिले. त्याच्यानंतर पाण्याच्या 7-8 पाळ्या आपण दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकतात की मस्तपैकी बाजरं हे बहरलेलं आहे आणि परिपक्वता त्याची चालू आहे. आपलंही बाजरं असं बसायला हवं किंवा आपलंही बाजरं असं जर असलं तर नक्कीच आपल्याला उत्पन्नात त्याचा चांगला फायदा होईल. तुम्ही बघू शकतात की बघा परिपक्वता किती व्यवस्थित झालेली आहे, एकदम दाणे सेट झालेले आहे आणि टोकापर्यंत पूर्ण दाणे भरलेले आहेत आणि परिपक्वता बघू शकता तुम्ही किती एकदम लाईननी आणि व्यवस्थित दाणे भरलेले आहेत. तर मित्रांनो, येत्या 8-15 दिवसामध्ये पूर्णपणे आपलं बाजरं हे परिपक्व होईल आणि 15 दिवसानंतर आपण याची काढणी करू शकतो. चांगल्यापैकी म्हणजे अपेक्षित उत्पन्न आपल्याला ॲव्हरेज आहे आणि असं बाजरं दिसतंय तर याच्यापेक्षाही 3-4 क्विंटल किंवा जवळजवळ 5 क्विंटल जास्तीचं उत्पन्नाची अपेक्षा आहे, ते मिळणारच. तुम्ही बघू शकतात की मस्तपैकी बाजरं बसलेलं आहे. तर तुम्ही जर बुंध्याचा विचार केला किंवा एका बुंध्याला जर पाहिलं आपण तर जवळजवळ 7 ते 8 कणसं आपल्याला दिसत आहे किंवा जे टिलर्स निघलेले आहे 7 ते 8 आहे, कुठं 8 आहेत कुठं 9 आहेत, आपण मोजू शकतो. बघा, 1 2 3 4 5 6 आणि हे 7, म्हणजे एका बुंध्याला आपले 7 कणसं लागलेले आहेत. कुठं 8 असतील कुठं 9 असतील. व्यवस्थितपैकी सर्व कणसे म्हणजे सर्व सातीच्या साती परिपक्व अवस्थेमध्ये आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे की याच्यापासून आपल्याला ॲव्हरेज उत्पन्न मिळेल आणि आपली जर बाजरी अशी असेल तर अपेक्षा याच्यापेक्षाही म्हणजे अजून याच्यामध्ये 4-5 क्विंटलची आपल्याला वाढ होऊ शकते. तर म्हणून आपण सुद्धा निवडताना कधीही आपण ज्यावेळेस एखादं सीड निवडतो किंवा एखादं बियाणं निवडतो, चांगल्या प्रतीचंच आपण बियाणं निवडायला हवं. तुम्हाला रिझल्ट समोर दिसू शकतात की आपण चांगल्या प्रतीचं बियाणं, उच्च प्रतीचं बियाणं लावलं आहे, त्यामुळे आपल्याला आपलं बाजरं हे एक समान त्याची सेटिंग दिसते, एक समान त्याची आपण परिपक्वतेची क्वालिटी दिसते. ही निर्मलची एक व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये वापरू शकतात.
ज्या सीझनला तुम्हाला बाजरी घ्यायची आहे, आता तर बाजरी प्रत्येकाची काढणीला आलेली आहे, पण एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असा होता की हे बाजरं कशा प्रकारे बसलेलं आहे आणि याचा आपल्याला रिझल्ट कसा मिळू शकतो किंवा काय उत्पन्न आहे. आता ते आपल्याला ज्यावेळेस काढणी होईल त्यावेळेसच समजेल, त्यावेळेससुद्धा आपण एक व्हिडिओ याचा बाजरी काढणीचा करू शकतो. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.